प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
घोषणेचा उद्या वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्ताने आजपासूनच आपण बघत आहोत तर या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून विविध जे आहे भीम अनुयायी या ठिकाणी दाखल होत आहेत. त्यांचे जथ्थेच्या जथ्थे या ठिकाणी येताना आपल्याला दिस- दिसत आहेत. आणि मला वेगवेगळ्या आज या ठिकाणी औरंगाबादहून काही मंडळी आलेली आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मला हे सांगा, किती वर्षापासून येता तुम्ही इथं?
आम्ही गेल्या दहा वर्षापासून सलग या ठिकाणी येतो आणि या ठिकाणी येताना बाबासाहेबांनी जे जे जनावराचं आयुष्य हिंदू धर्मात जगत असणाऱ्या सर्व उपासकांना जे दिलेलं आहे आणि त्याची घोषणा या दिवशी झालेली आहे. खऱ्या अर्थाने या दिवसापासून ही जी बौद्ध धर्मात जाण्याची जी चळवळ सुरू झाली त्या चळवळीला खऱ्या अर्थाने अभिवादन केलंच पाहिजे, कारण हे पहिलं पाऊल जर पडलं नसतं निश्चितच नागपुराला धर्मांतर झालं नसतं. त्यामुळे बाबासाहेबांनी दिलेल्या या सगळ्या बाबी आम्हाला सर्वांना खूप प्रेरणादायी आहेत आणि आम्ही त्या दृष्टीने या स्थळाला नेहमी भेट देतो आणि या मुक्ती स्थळावर येऊन अभिवादन करतो.
इथं महिला सुद्धा आहेत. मला हे सांगा ताई, किती वर्षापासून येता तुम्ही मावशी?
आम्ही दहा वर्षापासून येतो
दा- काय वाटतं तुम्हाला इथं आल्यानंतर? काय नवीन?
छान वाटतं, चांगलं वाटतं, मुलांना थोडी प्रेरणा.
अच्छा, मग आज थांबणार आहात का?
हो, नाही जाणार आहोत, पण मग येत असतो प्रत्येक वर्षी आम्ही.
जा- अच्छा, प्रत्येक वर्षी. तुम्ही मावशी?
हो हो हो.
शिर्डीवरून आलोय.
शिर्डीवरून आला.
हो.
किती दिवसापासून येता तुम्ही?
आम्ही पण नऊ दहा वर्षापासून येतो.
नऊ दहा वर्षापासून.
हा.
म्हणजे सातत्याने या ठिकाणी अनेक महिला असतील किंवा भीमानुयायी आहे ते सातत्याने या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी येत असतात. न्यूज loktantra eighteen साठी हुसेन शेख सह अय्यूब शहा, येवला.